माझी ओळख. माझे नाव विनय आहे. माझे वय 10 वर्ष आहे. मी पुणे शहरात राहतो. माझ्या शाळेचे नाव विद्यांकुर आहे. मी इयत्ता चौथीमध्ये शिकतो. माझा आवडता खेळ क्रिकेट आहे. मला गणित हा विषय आवडतो. मी नेहमी खरे बोलतो. मी दररोज सकाळी लवकर उठतो. मला मोठे झाल्यावर डॉक्टर व्हायचे आहे. माझे माझ्या आईबाबांवर खूप प्रेम आहे. माझा आवडता प्राणी मांजर आहे. Thanks for watching. Don't forget to like, share and subscribe.